गंगापूरमधील खंडोबा मंदिर संस्थान कमिटीच्या वतीने चंपाषष्ठी निमित्त यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गंगापूर येथील श्री खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी निमित्त यात्रा महोत्सव संपन्न झालाय. 13 डिसेंबर ते 18 डिसेंबर दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात कीर्तन, भजन, जागरण गोंधळ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 18 डिसेंबर रोजी श्री क्षेत्र देवगड देवस्थानचे महंत प्रकाश नंदगिरी महाराज यांचं कीर्तन झालं. त्यानंतर सायंकाळी 12 गाड्याची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर रात्री 10 वाजता जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवमल्हार वाघे मंडळ, महालगावचे मुक्तानंद खरे, कारभारी रोकडे, भागीनाथ आहेर, किशोर वाघे, जनाभाऊ तागड, राणे मुरळी, झालटे मामा, सारिका गाढे, रमेश जगताप, कडू महाराज कंसे यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर यात्रा महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी पंच कमिटी अध्यक्ष माजी आमदार कैलास पाटील, विजय वरकड, गोरख जाधव, ॲडव्होकेट अशोक पारधे, किशोर पाटील, नाना सोनवणे, भाऊसाहेब भोसले, मनोज कुलकर्णी, सुधाकर टिके, आबासाहेब पाटील, रावसाहेब तोगे, सुधाकर बोजवारे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सदाशिव जंगम, news today 24, Gangapur.